नमस्कार, आज आपण बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांचं पौष्टिक सूप.
त्यासाठी लागणारं साहित्य: शेवगा, शेवग्याच्या शेंगा अशा थोड्या जाडसर घ्यायच्या आहे आपल्याला, त्यात गर निघेल असा, ओलं खोबरं, थोडासा गूळ, थोडं जिरं, आठ ते दहा काळी मिरी, अद्रक आणि थोडंसं लसण, मीठ, हिंग, कढीपत्ता, थोडा लिंबू. चला तर मग आपण शेवग्याच्या शेंगांचं साल काढून त्याचे तुकडे करून घेऊ. शेवग्याच्या शेंगांचं साल काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पीस करून घेतलेले. ते आता आपल्याला पाणी घालून उकडून घ्यायचे, तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे त्याच्या. एवढं पाणी पुरेसं आहे त्यासाठी. कुकर गॅसवर ठेवून घेतलेला आहे, झाकण लावून घेतलेलं आहे आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. शेंगा शिजल्या की चेक करायच्या आहे. शेंगा छान शिजल्या आहे, त्यातलं आपल्याला खालचं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि ह्या वरच्या राहिलेल्या शेंगा आहेत ना, गार झाल्या की मिक्सरमधून काढून घ्यायच्या आहे. आपल्याला छो खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे, पातळ पातळ करायचे आहेत. त्यात काळी मिरी, अद्रक आणि लसूण आणि कढीपत्ता मिक्सरला काढून घ्यायचा आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची. या पद्धतीने मी सगळी पेस्ट करून घेतलेली. शेवग्याच्या शेंगा पण त्यातच टाकून दिल्या आहे. ते पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे आपल्याला. याचा सगळा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. लागेल तसं पाणी टाकायचं आहे.
या पद्धतीने आपण ते सगळं मिश्रण गाळून घेतलेलं आहे. आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण पातळ घट्ट करायचं आहे. चला तर आपण फोडणी देऊन घेऊ आता त्याला. गॅस पेटवून घ्यायचा आहे. कढई गरम करायला ठेवून द्यायची. कढई गरम झाल्याच्या नंतर एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे, साजूक तूप. हे सूप कॅल्शियम युक्त आहे, शुगरसाठी पण चांगलं आहे. तूप गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्यात हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग तडतडल्याच्या नंतर जिरे टाकून घ्यायची. जिरे तडतडली की सूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला त्यात. चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे, थोडासा गूळ आणि हे उकळून घेणार आहे. शेवगा हा शरीरासाठी खूप चांगला आहे. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण बनवून बघितलं तर कमेंट करायला विसरू नका. या पद्धतीने उकळून घेऊ आपण. सूप उकळायला सुरुवात झाली आहे. आपण त्यात थोडासा लिंबू पिळून घेणार आहे. पाच सहा थेंब लिंबाचे टाकून घ्यायचे आपल्याला त्यात. दिसायला पण खूप छान दिसतं, चवीला पण खूप छान लागतं. चला आता आपण सर्व करूया आता. या पद्धतीने आपलं सूप रेडी झालं आहे.